महायोग पीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीकायतातो मुनींद्रे समागत्य तिष्ठन्तमानंद कंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंग. तडिद्वाससं नीलमेघावभास रमामंदिरं सुंदरं चित्प्रकाश वरं तिष्ठिकाया समन्यस्तपादं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंग. प्रमाणं भवाब्धेरिदं मामकाण नितम्बाकरभ्याधृतो येन तस्मात् विधातुर्वसत्ये धृतो नाभिकोश परब्रह्मलिंगं भजे पांडुरंग. त्यात त्यांनी काय सांगितलं? प्रमाणं भवाब्धेरिदं मामकाण नितम्बाकरभ्याधृतो येन तस्मात् विधातुर्वसत्ये धृतो नाभिकोश परब्रह्मलिंगं भजे पांडुरंग. ते सांगतात की अरे बाबा, जीवांना ते सांगतात, मनुष्याला भगवंत पांडुरंग सांगतो की कलियुगामध्ये भव नदीमध्ये माणसं बुडून जाणार आहेत. मग या भवसिंधू पार करता यावं म्हणून भगवंताने स्वतः कटेवरती हात ठेवले आणि ते सांगतात की मी ज्या मार्गाने आलो आहे त्या मार्गाने, माझ्या मार्गाने जर तुम्ही आला तर तुम्ही भवनदीच्या पाण्यात बुडणार नाही, कारण मी ज्या मार्गाने येतो त्या मार्गाचं पाण्याचा प्रवाह फक्त कमरेभर आहे आणि तो कमरेभर भवनदीचं पाणी हे दाखवण्यासाठी विटेवर उभा राहून कटेवरती भगवंताने हात ठेवलेला आहे. विठाला विठाला.